नमस्कार YouTube family, Cook With Sonali Marathi's तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत आंबा पुरणपोळी. तुम्ही इथे या पोळ्या पाहू शकता, काय सुरेख दिसत आहेत. जितके हे दिसायला सुंदर दिसतात तितक्याच चवीला अप्रतिम लागतात. सध्या आंब्यांचा सीझन आहे, तर आपण अशा अनेक आंब्यांच्या रेसिपी पाहणार आहोत. त्यातलीच ही एक रेसिपी आंबा पुरणपोळी. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी मऊसूद अशी ही पुरणपोळी बनली जाते. तर तुम्ही इथे पाहू शकता, अगदी टम्म अशी ही पुरणपोळी फुगली गेलेली आहे. त्याचबरोबर पोळीमध्ये जे आपण सारण भरतो ते अगदी एकसारखं संपूर्ण पुरणपोळीला लागलं जातंय. या पद्धतीने तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पीठ मळून घेणार आहोत, तर त्याच्यासाठी मी ते एक वाटी मैदा घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचे पीठही वापरू शकता. आता आपण हा संपूर्ण मैदा थोडा थोडा करत संपूर्ण मैदा चाळून घेऊया, कारण त्याच्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो आपल्याला बाजूला काढता येईल. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर मीठ, अगदी चिमूटभर हळद आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत घट्टसर आपल्याला हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला जास्त पाणी न घालता अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा गोळा मळायचा आहे. तर इथे मी तुम्ही पाहू शकता, हा पिठाचा गोळा मी मळून घेतल्यानंतर त्याच्यावरती एक अर्धा चमचा तेल घातलं आहे आणि पुन्हा एक दोन मिनटं छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित असं मळून झालं आहे. आता एक प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आता हे पीठ आपण ठेवून देणार आहोत. तर हे पीठ असंच बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे ते छान असं भिजलं जाईल. तर आता आपण सारण बनवून घेणार आहोत. तर इथे मी दोन आंबे घेतलेत. आता हे स्वच्छ धुवून त्याच्यावरती जी आपण साल काढून घेतलेली आहे, त्यानंतर असा हा देठाचा जो भाग आहे तो कट करून बाजूला टाकायचा आहे. आता आपण हा आंब्याचा बल्ब काढून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक चाळण घेतले आणि खाली एक बाउल घेतला आहे. त्याच्यावर बघा व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने संपूर्ण ह्या आंब्याचा जो बल्ब आहे तो आपण इथे काढून घेतलेला आहे. इथे दोन्ही आंब्यांचा बल्ब मी काढून घेतला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. गॅसवर कढई ठेवले, कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक वाटी रवा घातला आहे. रवा हा मंद आचेवर आपल्याला छान असा तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. अजिबात रवा कच्चा राहता कामा नये, याच्यासाठी मंद आचेवरच आपल्याला सतत हलवत राहून हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असा इथे हा रवा भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालूया दोन चमचे साजूक तूप. तर इथे मी दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. आता पुन्हा हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया व तुपामध्ये एक दोन मिनटासाठी हा रवा छान भाजून घेऊया. आता इथे हा रवा व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता आपण जो आंब्याचा बल्ब काढून घेतला होता तो संपूर्ण बल्ब आता ह्या रव्यामध्ये घालून व्यवस्थित असं हे मिश्रण मिक्स करून घेऊया. संपूर्ण आंब्याच्या बल्बमध्ये हा रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत एक अर्धी वाटी साखर. आंबा जर जास्त गोड असेल तर साखरेचा वापर तुम्ही इथे कमी जास्त करू शकता किंवा आंबा गोड नसेल तर साखर वाढवूही शकता. आता साखर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक मोठी वाटी दूध घेतलेलं आहे. तर आता हे संपूर्ण दूध थोडं थोडं करत आपल्याला ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रणामध्ये दूध मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व दूध आटेपर्यंत आणि हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता कढईला हे मिश्रण सोडत आहे, इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने हे मिश्रण शिजलं गेलं पाहिजे. त्यामुळे आपण जेव्हा पुरणपोळी बनवतो तेव्हा आपली पुरणपोळी अजिबात फाटत नाही किंवा पोळपटण्याला पोळी चिकटून बसत नाही. तर आता हे परफेक्ट असं हे सारण आपलं बनून तयार आहे. तर आता हे सारण आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. संपूर्ण सारण ताटामध्ये काढल्यानंतर आता हे सर्व सारण छान असं गार करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जे आपण पुरणाचे गोळे बनवणार आहोत ते बनवायला फार सोपं जाईल. हे संपूर्ण गार झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता असं थोडंसं हातानं असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि हे पुरणाचे जे आपण गोळे बनवणार आहोत हे या पद्धतीने आपल्याला बनवून ठेवायचे आहेत. म्हणजे आपल्याला अगदी पटपट असे पुरणपोळ्या लाटता येतील. तर या पद्धतीने मी संपूर्ण हे सारणाचे जे गोळे आहेत ते बनवून घेतले. आता पुरणपोळी बनवायला घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता काय मौसूद असं हे पीठ भिजलं गेलेलं आहे. आता थोडंसं एक दोन मिनटासाठी पुन्हा हे पीठ व्यवस्थित मळून घेऊया. दोन मिनटानंतर व्यवस्थित पीठ मळलं गेलं आहे. आता पुन्हा पिशवीमध्येच पीठ ठेवून आपल्याला जेवढी पुरणपोळी बनवायची आहे त्यासाठी पिठाचा गोळा घ्यायचा आहे तेवढा काढून घेऊन पुन्हा हे पिशवीमध्येच ठेवायचं, त्याच्यामुळे पीठ वातड होत नाही. तर आता इथे छान अशी ह्या पिठाच्या गोळ्याची पारी बनवून घेऊया.
थोडंसं याला मैदा लावून आपण व्यवस्थित अशी ही पारी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने दोन्ही हाताच्या अंगठ्यानी प्रेस करत आपल्याला ही पारी बनवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आता आपण जे सारण बनवून ठेवलं होतं ते घालून आपल्या डाव्या हाताने थोडंसं प्रेस करत आपण हे पुरण व्यवस्थित असं ह्या पिठामध्ये भरून घ्यायचं आहे. अगदी आपण मोदक ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तिथे तुम्ही व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा, या पद्धतीने अगदी व्यवस्थित असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात आपली पुरणपोळी फाटत नाही. तर बघा, आता ह्याला थोडासा मैदा लावून घेतला आहे. तुम्ही मैद्याऐवजी तेलही वापरू शकता. तर आता आपण ही पुरणपोळी लाटून घेऊया. जितकी आपण ही पुरणपोळी लाटू तितकी ही पोळी लाट लाटली जाते, कारण पीठ एकदम असं सॉफ्ट बनलं जातं या पद्धतीने. तर इथं एकदम परफेक्ट अशी ही पुरणपोळी बनून तयार आहे. गॅसवर पॅन गरम करून घेतला आणि आता ह्याच्यामध्ये आपण बनवलेली पुरणपोळी घालून घेऊया. एका बाजूनं हलकीशी आपण ही भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपली ही पुरणपोळी पलटी करून दुसऱ्या बाजूने ही खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी ही पुरणपोळी फुगली जात आहे. पुरणपोळीवरती दुसऱ्या बाजून जेव्हा आपण परततो त्याच्यानंतर त्याच्यावरती तूप, तेल इथे तुम्ही काही वापरू शकता. मी इथे तुपाचा वापर केलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता अगदी टम्म अशी ही पुरणपोळी आपली इथे फुगली गेलेली आहे. पहा, पुरणपोळी फुगल्यानंतरही आपल्याला दोन्ही बाजून व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. दोन्ही बाजून खरपूस भाजल्यानंतर आपण ही पुरणपोळी काढून घेणार आहोत. तर बघा, याच पद्धतीने आपल्याला इथे संपूर्ण पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा आणि तुम्ही ही रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.